जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधले चालू बाजारभाव. शेतकरी बंधूंनो, राज्यात या वर्षांमध्ये कापसाने चांगली मुसंडी मारलेली होती, परंतु कापसाचे भाव आठ हजार ते साडेआठ हजाराच्या वर पाहायला मिळत नाहीत. शेतकरी बंधूंनो, गेल्या आठवड्यात राज्यामध्ये कापसात मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळाली होती, परंतु आता हे दर या आठवड्यात टिकून राहिलेले नाहीत. तर आपण आता शेतकरी बंधूंनो जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्रातील बाजार समितीचे कापूस बाजारभाव. त्यासाठी तुम्ही दररोजचे दररोज नवनवीन अपडेटसाठी लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शेतकरी बंधूंनो. तसेच आता जी पहिली बाजार समिती आहे ती संगमनेर, तिथे कापसाची जी आवक झालेली आज शंभर क्विंटलची कमीत कमी दर भेटलेला आहे पाच हजार आणि सर्वसाधारण जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार आणि सर्वसाधारण जो दर आहे तो सहा हजार भेटलेला आहे. तसेच पुढची बाजार समिती जी आहे सावनेर, तिथे कापसाची जी आवक झालेली तीन हजार क्विंटलची कमीत कमी जो दर आहे तो सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. सर्वसाधारण दर देखील तो सहा हजार सहाशे पंच्याहत्तर आहे. तसेच पुढची बाजार समिती भद्रावती, तिथे पाचशे ऐंशी क्विंटलची कापसाची आवक झालेली आणि कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार आठशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार वीस रुपये, सर्वसाधारण जो दर आहे तो सहा हजार नऊशे पंचवीस रुपये भेटलेला आहे. तसेच पुढची बाजार समिती आहे पांढरकवडा, तिथे जी कापसाची आवक झालेली दोनशे पंचावन्न क्विंटलची कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सहा हजार आठशे प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सातशे रुपये. त्याचबरोबर पुढची बाजार समिती पारशिवनी, तिथे कापसाची जी आवक झालेली एक हजार एकशे सत्तावन्न क्विंटलची कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे साठ रुपये. तसेच धामणगावमध्ये जी कापसाची आवक झालेली एक हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलमध्ये. शेतकरी बंधूंनो, अकोलामध्ये जे कापसाची आवक झालेली शंभर क्विंटलची कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये भेटलेला आहे. अकोला बोरगाव म्हणजे तिथे जे कापसाची आवक झालेली ती अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर भेटलेला आहे सात हजार दोनशे सतरा. शेतकरी बंधूंनो, असेच दररोजचे दररोज योग्य बाजार समितीचे कापूस बाजारभाव पाहण्यासाठी लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.